Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा केशरबाई चाहल स्मृती सामाजिक पुरस्कार व गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते काजी गजनफर अली साहेब व कवयित्री पुष्पा पाटील यांना प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान. केशरबाई चाहल स्मृती प्रतिष्ठान पांढरकवडा जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने मातोश्री केशरबाई चाहल यांच्या अड अडतीसाव्या स्मृती दिनानिमित्त भव्य सन्मान गौरव व गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ दहा फेब्रुवारीला पांढरकवडा येथे शारदा ज्ञानपीठच्या प्रांगणात सायंकाळी सहा वाजता आयोजित केला गेला. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीराव मोघे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून नागपूर येथील ज्येष्ठ पत्रकार, संपादक, प्रभावी वक्ते तसेच पांढरकवड्याचे सुपुत्र बाळ कुलकर्णी उपस्थित होते. अतिथी म्हणून विस्तार अधिकारी पांढरकवडा पंचायत समिती शिक्षण गोकुल गंधे कार्यक्रमाला उपस्थित होते. संस्थेच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीसचा केशरबाई चाहल स्मृती सामाजिक पुरस्कार पांढरकवडा येथील हिंदू मुस्लिम एकता सामाजिक सौहार्दाचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे काझी गजनफर अली साहेब, माजी मुख्याध्यापक तथा जामा मस्जिद ट्रस्ट व शांतता कमिटी अध्यक्ष पांढरकवडा यांना जाहीर झाला होता. या पुरस्काराचे स्वरूप अकरा हजार रुपये रोख, शाल आणि स्मृतिचिन्ह असे आहे. समाजात सलोखा, परस्पर आदर आणि शांततेचा संदेश देत त्यांनी केलेल्या कार्याची दखल म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसचा केशरबाई स्त्री पुरस्कार संवेदनशील कवयित्री, समीक्षक, चिंतनशील लेखिका श्रीमती पुष्पा पाटील, मीना बिसेटवार, पुणे यांना जाहीर झाला होता. साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना पाच हजार रुपये रोख, शाल, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मधील शालांत परीक्षेत उत्कृष्ट यश मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या विद्यार्थ्यांच्या यशामुळे इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळेल असा विश्वास प्रतिष्ठानने व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व परिचय तन्वीर शेख आणि प्रिया उमरे यांनी केले. मुख्याध्यापक राहुल देवतळे यांनी आभार प्रदर्शन केले. पुरस्कार सोहळ्यात शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, गुणवंत विद्यार्थी, पालक, शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तालुका प्रतिनिधी राजीव आगरकर, पांढरकवडा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.